माझ्याकडे सध्या खूप कमी जमीन आहे. मला जास्त जमिनीची गरज आहे. त्याच्यासाठी मी काय करू? मी आता सरपंचाकडे जाते. सरपंच, मला खूप जमीन द्या. थोडी नाही, खूप जमीन द्या.
काय, पण मी तुला जमीन देईल, पण तुला माझे एक काम ऐकावं लागेल.
काय?
उद्या दिवस सुरू झाल्यापासून संपेपर्यंत तू जेवढी चालशील तेवढी जमीन तुझी.
ठीक आहे, ठीक आहे. मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे उद्या येईल. आता दिवस उजडला, मला सरपंचाकडे गेलं पाहिजे. सरपंच नमस्कार. तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी सकाळी आलेले आहे. सकाळपासून चालते, आता मी खूप थकले. अगं ताई, चलू चलू थकले असशील, पाणी पिऊन घे. नाही नाही, मी जर थांबले तर माझी जमीन कमी होईल. अगं जर एवढं तर पिऊन घे. नाही नाही. ताई, चालून चालून थकले असेल, जेव ना. नाही नाही, मी जर थांबले तर माझी जमीन कमी होईल. अगं थोडं जेव. नाही नाही. एकच तास राहिला, मला खूप जमीन पाहिजे, मला पळलं पाहिजे. सरपंच, सरपंच, सरपंच.
काय झालं? उठ ना, उठ ना, उठ ना.
प्रियांनो, जे आपण जे नाटक पाहिलं याच्यावरून एकच सिद्ध होत आहे, एकच सांगायचंय की मत्तय 16:26 मध्ये देवाचं वचन सांगतं की मनुष्याने सगळं जग मिळवलं परंतु स्वतःच्याच आत्म्याचा नाश करून घेतला तर त्याला काय लाभ? म्हणून प्रियांनो, आपण इथून पुढे धन संपत्ती न कमवता आपण देवाच्या राज्यामध्ये जाण्यासाठी नेटाने प्रयत्न करावा. याद्वारे आपला आत्मा सुरक्षित राहील. आमेन. Praise the Lord.
Praise the Lord.